जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय दोन ओवी क्रमांक एकोणचाळीस या ओवीचा थोडक्यात मतितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे. पार्था बहुत परी हे अपेक्षिजे विचारशुरी, जे दुर्लभ चराचरी सद्वासना. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगायचा झाल्यास ज्ञानी पुरुष आहेत ते सद्बुद्धी मिळावी या ही इच्छा व्यक्त करतात, परंतु सद्बुद्धी ही सहजासहजी उपलब्ध होत नाही, सहजासहजी मिळत नाही. तर सद्बुद्धी मिळणे ही खूप दुर्लभ गोष्ट आहे. तीन गोष्टी अतिशय दुर्लभ सांगितलेल्या आहेत. पहिली म्हणजे मनुष्यदेह प्राप्त होणं. पहा, हा मनुष्यदेह आपल्याला प्राप्त व्हावा याच्यासाठी आपण कुठली खटपट केली होती का? तर नाही. ज्याप्रमाणे एखादा आंधळा नदीवर अंघोळीला चालला असताना वाटेत काही अडकाठी येऊ नये म्हणून टाळ्या वाजवत चाललेला असतो, परंतु त्याच्या टाळीमध्ये सहजच कावळा अडकतो. त्याप्रमाणे आपणाला हा मनुष्यदेह सहजच प्राप्त झालेला आहे आणि म्हणून आपणास या देहाचं महत्त्व वाटत नाही. परंतु मनुष्यदेहात आल्यानंतर भगवंताची भक्ती करून त्या त्याचं आपलं जीवन हे सार्थकी लावलं पाहिजे. दुसरी दुर्मिळ गोष्ट आहे ती म्हणजे सद्बुद्धी प्राप्त होणे. तर सद्बुद्धी म्हणजे काय? तर शास्त्राला अनुसरून वागणे आणि भगवंताची भक्ती ही सर्वात श्रेष्ठ भक्ती आहे, ती करणं, अशी सद्बुद्धी प्राप्त होणं खूप अवघड गोष्ट आहे आणि ती प्राप्त होणं सहज शक्य नाही. मग पहा, दुर्लभ असा मनुष्यदेहही मिळालेला आहे. दुसरी दुर्लभ गोष्ट म्हणजे भगवंताची भक्ती करण्याची जी सद्बुद्धी आहे तीही मिळालेली आहे. परंतु तिसरी अवघड गोष्ट आहे ती म्हणजे सद्गुरूंची भेट होणं. सद्गुरूंची भेट झाल्यानंतर व्यक्तीच्या मनामध्ये असणारे षडविकार दूर होतात. सद्गुरूंनी दिलेल्या आत्मज्ञानामुळे त्याच्या अंतःकरणातील हे विकार गेल्यामुळे त्याचे अंतःकरण शुद्ध होते आणि अशा शुद्ध अंतःकरणाने जर भगवंताची भक्ती केली, भगवंताचं नाम घेतलं तर ते निश्चितच भगवंतापर्यंत पोहोचतं. म्हणून अतिशय सुंदर अशी ओवी आहे. या ओवीमध्ये म्हटलेलं आहे की ज्ञानी पुरुष हा सद्बुद्धी प्राप्त होण्याची इच्छा व्यक्त करतो, कारण या सद्बुद्धीच्या जोरावर, भगवंताच्या नामस्मरणाच्या जोरावर हा मनुष्यदेह सत्कारणी लागतो आणि सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये गेल्यानंतर माणसाच्या मनामधले विकार दूर होतात, अंतःकरण शुद्ध होते आणि या शुद्ध अंतःकरणाने भगवंताची भक्ती केल्यास निश्चितच या मनुष्यदेहाचे कल्याण होते. जय जय रामकृष्ण हरी.